Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
आमदार साहेब, आटपाडी तालुक्यातील शेतकरी आक्रमक. सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर का बसले साखळी उपोषणाला? SS communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा 2 वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर 30% डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल 70% मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या. 30 वर्ष खवय्यांच्या पसंतीस उतरलेलं स्वादिष्ट व चविष्ट तसेच स्वच्छतेत एक नंबर असणारं hotel Vishal executive Bhivghat. Veg non veg जेवणाची उत्तम सोय, निसर्गरम्य परिसर, टेरेस गार्डन व कॉन्फरन्स हॉल, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, AC dining hall, भव्य पार्किंग, वाढदिवस, मुंज, बारशे, पार्टी तसेच इतर कोणत्याही कार्यक्रमांसाठी प्रशस्त हॉल. तर मग आजच अवश्य भेट द्या. Hotel Vishal executive, Karad Vijapur road, Bhivghat. Atpadi तालुक्यातील हिवतड भागातील शेतकऱ्यांनी वीज उपकेंद्र सुरू होण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर साखळी उपोषण सुरू केलं. हिवतड भागात 33 केव्हीच्या वीज उपकेंद्राचं काम गेल्या वर्षभरापासून सुरू आहे. मात्र याला अनेक अडथळे निर्माण केले जातात. घाटनांद्रे येथील शेतकऱ्यांनी काम अडवलंय. तसेच ताडाची वाडी इथं वन हद्दीत परवानगी मिळत नसल्यानं काम थांबलंय. जिल्हाधिकारी यांनी तोडगा काढून कामे पूर्ण करण्यासाठी विद्युत उपकेंद्र कार्यान्वित करावं यासाठी शेतकऱ्यांनी साखळी उपोषण सुरू केलं. या नवीन उपकेंद्रासाठी वन विभाग हद्दीतील 5 पोल उभा करण्यासाठी परवानगी देण्यात यावी. वन विभाग हद्दीतील 3 पोल उभारण्यासाठी परवानगी लवकर मिळावी अशी मागणी शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर साखळी उपोषणाच्या माध्यमातून केली आहे.
नमस्कार, मी ऋषिकेश दिगंबर साळुंके, हिवतड. आम्ही हिवतडचे सर्व शेतकरी आज उपोषणाला बसण्याचं कारण असंच आहे, घाट नांद्रेवरून आमच्या हिवतड सबस्टेशनची लाईट आलेली आहे, परंतु प्रॉब्लेम असा झालेला आहे की तेथील घाट नांद्रे येथील शेतकऱ्यांच्या ज्या जमिनी PWD रस्त्यामध्ये गेलेल्या आहेत त्या शेतकऱ्यांचा मोबदला मिळाला नसल्यामुळे त्या शेतकऱ्यांनी आमच्याकडे येणारी लाईन अडवलेली आहे. ती लाईन सुरळीत चालू करण्यासाठी ती पण शेतकरी आहेत, आम्ही पण शेतकरी आहे. त्यांचा पहिला मुद्दा PWD वाल्यांनी सोडवून आमची लाईन कंप्लीट करावी आणि आमचं सब डिव्हिजन चालू करण्यास आम्हाला लवकरात लवकर मदत करून शेतकऱ्यांचा होणारा हाल ते त्याच्यावरती मार्ग काढावा. कारण का आज उन्हाळ्याचा दिवस चालू आहेत, एकतर 4 तास लाईट आहे, त्या 4 तासात एक तास पण लाईट टिकत नाही. बरं, आता पाणी आहे, सगळं आहे, आम्हाला पाणी आलेलं आहे, सगळं आलेलं आहे, परंतु लाईटचा विषय आमच्यासाठी गंभीर झालेला आहे. आणि आठवड्यातनं 4च दिवस लाईट असते, ती पण 4 तास, आणि ती टिकत नाही. आणि ही जर लाईन पूर्ण झाली तर शेतकऱ्यांना दिवसा 8 तास लाईट भेटणार आहे. त्यासाठी आम्ही आज इथं उपोषणाला बसलेलो आहे. आम्ही सांगली जिल्हा कलेक्टर ऑफिस जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आज उपोषण करत आहे. आमची जर ही मागणी मान्य नाही झाली तर आम्ही इथं साखळी पद्धतीनं आज 4-5 शेतकरी, उद्या 4-5 शेतकरी अशा पद्धतीनं आम्ही भले महिना लागू दे, आम्ही इथून उठणार नाही. आमची मागणी मान्य झाल्याशिवाय आम्ही इथून उठणारच नाही.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.